अनुसूचित जातीचं विभाजन करून त्यांचे गट तयार करणं ही बाब महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जात व्यवस्था निर्मूलनाच्या विरुद्ध आहे. या निर्णयाची अंमलबजावणी केल्यास आरक्षण संपुष्टात येण्याचा धोका निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर शुक्रवारी 20 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयावर आरक्षण बचाव धडक मोर्चा काढण्यात येणार आहे. या संदर्भात प्राध्यापक गंगाधर आयरे, प्राध्यापिका इंदिरा आठवले आदींनी पत्रकार परिषदेत माहिती दिली.
त्या उपवर्गीकरण करणे म्हणजे बाबासाहेबांनी संविधानामध्ये शेड्यूल कास्ट या संवर्गाला दिलेलं जे आरक्षण होतं ते आरक्षण नष्ट करण्याचा हा भाग आहे असं सर्वांना वाटत आहे. आणि त्यामुळे उपवर्गीकरण नसावं आणि संसदेने आरक्षणाचा कायदा लागू करावा, तसेच खाजगी क्षेत्रात आरक्षण लागू करण्यात यावं आणि राज्य पातळीवर जे पदोन्नतीतील आरक्षण बंद करण्यात आलेलं आहे ते आरक्षण लागू करण्यात यावं, शिक्षणाचं राष्ट्रीयकरण करण्यात यावं, या सर्व आणि आरक्षण प्रथमतः आरक्षणातील जागा सर्वप्रथम भरण्यात याव्या, रिक्त पदं सगळी भरण्यात यावी, यासाठीच हे आम्ही हा मोर्चा आम्ही आयोजित केलेला आहे.
राज्यघटनेचा अंमल सुरू झाल्यापासून 1950 पासून आरक्षणावर अनेक हल्ले झाले, परंतु या 1 ऑगस्ट 2024च्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार आता चौअंगाने हा आरक्षणावरती हल्ला झालेला आहे. चौअंगाने याचा अर्थ असा की आरक्षणामध्ये उपवर्गीकरण करण्याचा, आरक्षणाला क्रिमिलेयर लावण्याचा, आरक्षण एकाच पिढीला देण्याचा, आर्थिक आधारावर आरक्षण देण्याचा, असे सर्व अंगाने आता आरक्षणावर हल्ले झालेले आहेत. आणि त्यामुळे या निर्णयाला विरोध करण्यासाठी म्हणून दिनांक 20 सप्टेंबर 2024 रोजी एक अत्यंत भव्यदिव्य असा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही घेऊन जाणार आहोत. आणि
या प्रसंगी अरुण भालेराव, रोहित गांगुर्डे, परेश पवार, कृष्णा लोखंडे उपस्थित होते. Prashant Jejurkar, Disha News, Nashik road.